Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील मूळचे रहिवासी असलेले व पुण्यातील खडकी पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ यांनी लोणावळा शहराजवळील टायगर पॉईंट या प्रसिद्ध पर्यटन स्थळाजवळ असलेल्या शिवलिंग पॉईंटपासून काही अंतरावरील एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पोलिसांना एकशे बारा या आपत्कालीन संपर्क क्रमांकावर कॉल आला. त्यानुसार टायगर पॉईंटजवळ एका व्यक्तीचा मृतदेह झाडाला लटकल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहिलं असता आत्महत्या केलेल्या ठिकाणाजवळ एक क्रेटा गाडी क्रमांक एम एच सतरा सी एम शहाण्णव सत्त्याण्णव उभी होती. त्या गाडीची माहिती घेतली असता गाडी मालकाचं नाव अण्णा बादशाह गुंजाळ, राहणार खंडगाव, संगमनेर, अहिल्यानगर असल्याचं समजलं. खांडगावच्या पोलीस पाटलांशी संपर्क केल्यानंतर ही गाडी अण्णा गुंजाळ यांचीच असून ते खडकी पोलीस ठाण्यात कार्यरत असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी खडकी पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता गुंजाळ हे तिथे पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत व ते तीन दिवसांपासून गैरहजर होते आणि त्यांचा फोन लागत नव्हता. गुंजाळ यांच्या गाडीत एक डायरी मिळाली आहे. या डायरीत कदाचित आत्महत्येचं कारण सुद्धा दडलेलं असू शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. या घटनेनं पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यात शोककळा पसरली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.